खेकडी उकरायसाठी बघा मेहनत किती लागते बघा, किती उकरायला लागते आतमध्ये. म्हणजे तिथून आहे ना पूर्ण फोडलेला आहे बघा तिथून.
हा बघ कुसून पुढं आहे तिथं. काय
बरी आहे, दगड उपटल्याप्रमाणे भेटले.
पुढं
तिथंच आहे.
वड बघा कसला मोठा आहे, मशादी वड आहे.
अरे मान त्याला कुठं
तो नाही चावणार.
हे अरे गेला.
गेला. तुमचा बिल आहे ना तो गेला आहे आतमध्ये. आणि खेकडी त्या साईडला असेल, अशी पाण्या साईडला. काहीतरी 30 खेकड्या भेटल्यात आपल्याला, मस्त साईजच्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू मित्रांनो आपण चिंबोऱ्याला. आणि कसं माहिती आहे, पाऊस कमी झाला आणि रात्री जाऊन पण जास्त आता चिंबोऱ्या भेटत नाही, त्याच्यामुळे आपण बिलं उकरून काढणार आहोत चिंबोऱ्या. ते बघा पाऱ्या वगैरे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आपल्यासोबत आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, कुसुमात्या आहे आणि किता मावशी आहे आणि मनू अण्णा आहेत. म्हणजे आपण चौघेजण चाललो आहे चिंबोऱ्यांसाठी. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना, थोड्याच वेळात आपण नदीमध्ये पोहोचू आणि पटापट सुरुवात करू.
चाल ना उभं. आपण जाऊया मग तिघांना ना.
थोडी बारकी आहे, दाखवा इकडं. बरी आहे साईज, मस्त साईज आहे. तू चिंबोरीचा बिल काय असं आतमध्ये मातीची भेटेल लगेच. खेकडी उकरायसाठी बघा मेहनत किती लागते बघा, किती उकरायला लागते आतमध्ये. म्हणजे तिथून आहे ना पूर्ण फोडलेला आहे बघा तिथून.
हा बघ कुसून पुढं आहे तिथं.
आणि ही माती आहे ना, कावीची माती आहे, त्याच्यामुळं हाय
आहे ना किती
चावली ती बाहेर आली असेल मग.
तिकडेच होती, मी ढकलली ना तिला,
हा बघ पडला.
रक्त काढला, काय रक्त काढला,
पडला.
ढकलली ना. थांबा या या दोघांनी उठतोय.
उपटू येली खाली.
हलवतो आता पडलाय म्हणा.
पायाखाली आले तुमचे.
हा बघ पायाला पण चावल.
चला.
भेटली.
हो.
मस्त साईज आहे, भरीव असते ना एकदम.
आता खेकडी कशी चावते जाम, चावते जाम.
चांगली भरलेली असते.
दगडी खालून आपल्याला जाम भेटतील खेकड्या.
हे बघ खेकडी आहे पण दिवड पण आहे.
कुठं आहे? हो दिवड आहे.
हा बघ
खेकड फिकड कुठं?
होतच आहे.
दिवड बाग असला मोठा. थांबा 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 अण्णा,
कुठं आहे दिवड? दिवड कुठं?
होय बघ पटाटा पटावर दिसतोय.
थांबा थांबा थांबा.
मी आता हा टाकीत होतो.
तो दिवड नाही.
दिवड आहे तो काय?
हो का? होय बघ गेला तो, बघ गेला तिकडे तो.
तो गेला गेला गेला.
होय पास याला पण
खेकड कुठं आहे?
तिथंच आहे.
दिवड बाग असला मोठा आहे. मशा दिवड आहे.
अरे मान त्याला कुठं
तो नाही चावणार.
हे अरे तो गेला.
गेला गेला गेला. कसला गेला?
कसं थांबत नाही.
हा
हिवे हिवे कुसुम खेकड धर, खेकड धर, हिवे हिवे
अगं गेली.
गेली
दगड खाली.
म्हणून जाऊ
दगडी खाली गेली. अजून आतमध्ये जाईल.
खेकडीमध्ये
मस्त आहे.
घेऊन धरायला लागते बघ.
हो
किती झाले? जाम झाले. 4-5 झाले.
ओके. हा
खाली नाही तर जायला.
बघा
ही बाई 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 आली ही हातात. हा होय, बारीक आहे,
बारीक आहे.
बारीक आहे. लागली
गवले
लागले का? हाय
बरी आहे ना?
बरं
बरे, पाटावर भेटले.
बिल आहे.
बिल गेला आतमध्ये. जाम मोठी दगड आहे ती.
जागा कुठं आहे? ही होलत आली असेल खेकड, इकडे फिरली असेल.
हो इकडे फिरले असेल दगडी का
आणि बघ कुठे गेली. बघ नाही तो सरकवता काढला
आला.
ज्या मोठी आहे
ना
मस्त आहे.
खेकड बेस आहे.
हो बरी आहे. दगड उपटल्याप्रमाणे भेटले. <laughs> बघा कसे खेकडे पकडतात, एकदम खतरनाक. आणि भरपूर मेहनत लागते असे खेकडे पकडण्यासाठी. म्हणजे दगडी वगैरे मोठ्या मोठ्या असे पारायणे वगैरे उपटायला लागतात काहीतरी. चावते ना
माझ्या नाही ते हाताला लागली मग.
वरती. तुम्ही इकडे हात घातलेला, तुम्ही इकडे घातला, त्याने इकडे घातलेला.
हे काय
आयुष्यभर मोठी आहे. हा
बाटवली की दाखव झाली.
भाटोरली नसेल, मस्त मोठी आहे. हा भाटोरली हो, ह्याने पण आत्याने भातोरली काढला मोठ्या साईजची. हे बघा, हे आपण जे खेकडी आपण भरडून आणतो ना दगडावरती दगड घासून, त्यातली खेकडी भेटले चांगल्या. वरती बिल आहे तो कसा बघितलाच नाही वरती?
हा ना, त्यालाच बघतोय.
हा काहीतरी ना इकडून आपल्याला 20 एक चिंबोऱ्या भेटल्यात एवढ्या एवढ्या साईजच्या, जास्त मोठ्या पण नाही, एक दोन आहे ना जरा चांगल्या साईजच्या भेटल्यात.
हाताला लागले का काढू
चला अजून पुढे बघू. चल मस्त आहे, मस्त साईज भेटली. तिकडे खेकडी भेटली कुसुमात, आपण एक इकडे काढली. काय बरी साईज आहे, जाम भेटल्या बघा. बिल आहे ना मस्त गेलाय आतमध्ये, आणि खेकडी त्या साईडला असेल अशी पाण्या साईडला, भरपूर उकरायला लागला अजून त्या.
मस्त पण असं बघा बघा उसार हा
हा त्या झाडाच्या उंदात
आणि त्या पालकुंडा त्यांना पोकळ
पारे मारायला लागेल का आता.
नाही ना, हा हा हा
इथला पण बिल आहे ना, मोठा बिल आहे, खेकडी असली तर चांगली असतात. कुसुमात तिकडे बघते, रेतीतून समजत नाही हो नक्की काय आहे ते. आतमध्ये आहे ना भरपूर मोठी दगड आहे, त्या दगड काढायला लागेल तरच ती खेकडी निघेल.
माती येते हो पाण्यातनं माती निघ पण ना.
चला आपण तोपर्यंत दुसरीकडे बिल बघू.
ती नुसती भरतच जातो बिल.
कुठला बिल आहे तो?
म्हणून हा पण पुरा काढायला लागेल.
कुठला
हा
हा इकडे एक बिल आहे,
पाहुणा पाहिजे.
इकडची पण बिला जाम आत गेले. दगड आहे ना मोठे.
नाही रे,
इकडे नाही ना गेला बिल एक?
इकडे नाही गेलाय, इकडं उभा गेला असा.
नाही नाही, इकडे इकडे खाली.
हा बघ, हा बघ तिकडे, हा बघ, हा बघ.
थांब उभा आलाय.
आणि थांब राकेशला हा गेला
बिल आहे ना सरळ गेला ना तर काय नाही, म्हणजे खेकडी भेटायला काय वाटत नाही, पण एकदम उभा गेला ना खाली तर जाम मुश्किल होतो खोदायला वगैरे, भेटत नाही खेकडी.
खाली काहीतरी तिकडे टाकाय पाहिजे आता.
थांब किटा.
इथं पुरं झालं बा.
नाही ते कपडा नाही ना भेटला अजून.
नाही.
बघा काहीतरी 30 एक खेकड्या भेटल्यात आपल्याला, मस्त साईजच्या आहेत.
नाही.
तिथे खेकडे भेटल्यात आणि आपण 2-3 भातोडले पण घेतले. मस्त साईज. अजून आहे ना तिकडे 2 पप्पे आहेत, भरपूर टाइम जाईल. आणि आपल्याला जायचं आहे खाली मार्केटमध्ये, तर आपण इथून जाऊ पटकन घरी. ते चालले तिकडे खेकड्या उकरायला आणि आपण जाऊ घरी. चला बऱ्यापैकी आहे ना खेकडे भेटल्या आणि अशी भरपूर मेहनत लागते खेकडे उकरायला. बघितलं असाल तुम्ही, मोठी मोठी बिलं उकरण्यासाठी आहे ना पिकाव किंवा पारय कोयती ह्याचा उपयोग करावा लागतो. आणि अशी खेकडे उकरायला भरपूर मेहनत लागते, कारण रात्री येऊन पण खेकडे भेटत नाही, तर त्याच्यामुळं अशा खेकड्या उकरायला लागतात आता. तर काहीतरी आहे ना 30 एक खेकडे भेटल्या. सगळ्याच म्हणजे खेकड्यांची आपल्याला व्हिडिओ करायला जमली, कारण बहुतेक त्यातल्या 10 एक खेकड्या मीच काढल्यात उकरून. तर चला फायनल चालू घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.